नमस्कार मंडळी, मी कांचन नवमिस किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शिळ्या पोळ्यांपासून एक टेस्टी अशी नाश्त्याची रेसिपी करणार आहोत, जी तुम्ही सकाळी मुलांना टिफिनला पण देऊ शकतात. इथे चीज वापरलं तर ते अजून टेस्टी बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सकाळी पोहे उपमा खाऊन कंटाळा आला, काही वेगळं टेस्टी बनवायचं असेल किंवा झटपट मुलांना टिफिनला काही द्यायचं असेल तर तुम्हीही बनवू शकता. शिळ्या पोळ्या तर नॉर्मल घरामध्ये एक दोन असतातच, त्यापासून ही रेसिपी छान रेडी होते, तितकीच टेस्टी पण. इथे घेतले आहे चणा डाळचं पीठ यानी की बेसन, आणि त्यामध्ये थोडंसं मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, एक पाच ते सहा चमचे, किंवा नसेल तांदळाचं पीठ तर बारीकवाली रवासुद्धा इथे वापरू शकता. त्यामध्ये टाकत आहे काही सुके मसाले, चिली फ्लेक्स टाकणार आहे आणि ओरेगानो, थोडासा गरम मसाला, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, अद्रक लसूणची पेस्ट. पहिल्यांदा मसाले व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे, नंतर पाणी टाकून याचा आपण घट्टसर असा डो रेडी करणार आहोत. तर त्यात आधी एक चमचा मी तेल टाकलेला आहे आणि बॅटर आपल्याला थोडंसं घट्टसर हवा, जास्त पातळ पण नको आहे, मीडियम बॅटर आपल्याला बनवायचं आहे. इथे घेतलेला आहे उकडलेला एक बटाटा, त्यामध्ये टाकायचे आहे सुके मसाले, थोडासा गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळदी आणि धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ. पनीर असेल तर तुम्ही इथे थोडं पनीर पण टाकू शकता. त्याबरोबर टाकत आहे बारीक चिरलेला कांदा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे घेतलेल्या आहेत शिळ्या पोळ्या, त्यावर लावणार आहे थोडासा टोमॅटो सॉस किंवा चिंचेची चटणी असेल तर तीसुद्धा लावली तरी छान लागेल. थोडंसं हाताने स्प्रेड करून घ्यायचं आहे. मी ते थोडाच वापरला आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही एक्स्ट्रा पण सॉस इथे वापरू शकतात. त्याबरोबर थोडासा सोया सॉस, सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. त्यात टाकत आहे बटाट्याचं मिश्रण. आणि पसरून घ्यायचं आहे. त्यावर टाकत आहे थोडी शेंगदाण्याची चटणी. आणि आता ह्यावर मी स्प्रेड करणार आहे आपलं चना डाळचं याने बेसनचं बॅटर जे आपण आधीच रेडी करून ठेवलं होतं. आणि व्यवस्थित आता हे पोळीवर आपण स्प्रेड करून घेणार आहोत. आता तवा गरम करून घेतला आहे, थोडंसं तेल टाकलं आहे किंवा तुम्ही इथे बटर किंवा तूप पण वापरू शकतात. आणि अगदी हलक्या हाताने हे आपण प्लेटमधून काढून तव्यावर ठेवायचं आहे, वरतून झाकण ठेवायचं आहे आणि अगदी स्लो फ्लेमवर हे वरचं बॅटर छान सुकेपर्यंत आपण हे चार ते पाच मिनटं वाफवून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता परफेक्ट असं वरचं बॅटर शिजलं की नंतर हे पलटून घ्यायचं आहे. आणि सहसा इथे जाडबुडाचाच तवा घ्यायचा आहे, म्हणजे खाली जळणार नाही. आता दुसऱ्या साईडने पण मस्तपैकी तेल सोडायचं आहे आणि एकदम स्लो फ्लेमवर एक तीन ते चार मिनटं हे आपण शेकून घेणार आहोत.
थोडं अशा प्रकारे उलटणीने भाजायचं आहे. छान पोळीसुद्धा जी आपली आहे ना क्रिस्पी होते, तुम्ही इथे बघू शकतात. आता दोन्ही साईडने छान असं हे आपण भाजून घेणार आहोत एक दोन ते तीन मिनटं. इथे क्रिस्पी अशी आपली पोळी रेडी झालेली आहे. इथे वरती थोडंसं चीज टाकलं तरीही छान टेस्टी लागेल. आता शिळ्या पोळ्यापासून आपला क्रिस्पी असा नाश्ता रेडी झाला आहे. पिझ्झा कटरने किंवा सुरीनेही कट करून घ्यायचा आहे. तर रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.